नमस्कार मित्रांनो, आज आपण निसर्गरम्य वातावरणाचा व्हिडिओ पाहत आहोत. तर तुम्ही चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. निसर्गरम्य वातावरणाचा आनंद घेण्यासाठी आम्ही निघालो आहोत रानभाजी शोधण्यासाठी. तर हे पहा मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, ही आम्हाला पहिली भाजी म्हणजे चाईच्या मोराची भाजी आम्ही साफ करत आहोत. हे पहा, पाहू शकता, आम्हाला चाईच्या मोराची भाजी सापडलेली आहे आणि त्याच्यानंतर आम्ही दुसऱ्या भाजीच्या शोधात आहोत. तर हे पहा मित्रांनो, तर ही आम्हाला दुसरी भाजी म्हणजे कुरडूची भाजी सापडलेली आहे. ही पहा पालेभाजी, अतिशय आनंद मोकळी दिसणारी तुम्हाला लाल दांडे आणि तिरकोने पानाची. हे पहा मित्रांनो, आणि आम्ही थोड्या पुढे जात असताना आम्हाला अजून एक रानभाजी, ती म्हणजे चिचुरडाची भाजी. तुम्ही कधी पाहत असाल, या भाज्या बाजारातसुद्धा विकण्यासाठी येत असतात. हे पहा मित्रांनो, या अशी चिचुरडाची फळे असतात. या फळांची भाजी केली जाते. ही आयुर्वेदिकसुद्धा असते. वात आणि पित्तासाठी अतिशय गुणकारी असते. धन्यवाद मित्रांनो.